आज आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे आधारस्तंभ सोमनाथ भाऊ भालेराव यांचा वाढदिवस. आजचा दिवस म्हणजे इतका सोनेरी क्षण आहे. हा माणूस आमच्या आयुष्यात आला आणि यांनी आमच्यासाठी खूप काही मदत केली. आदिवासी समाजासाठी अतिशय संकटमोचक म्हणून आम्ही सोमनाथ भाऊ यांच्याकडे बघत आहे. त्यांनी आम्हाला अशीच मदत करावी अशी त्यांच्याकडे प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आदरणीय माझे खरे मार्गदर्शक आणि आदरणीय शिक्षक आदरणीय Sudhir Darekar sir यांनी या ठिकाणी माझा सत्कार केला. खरं तर त्यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो, त्यांनाही देखील धन्यवाद देतो. आणि इथून पुढे मी मागासवर्गीय सेल शिवसेना जिल्हा अध्यक्ष या नात्याने जे आपले समाजाचे जे प्रश्न असतील ते प्रश्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल अशी सरांना ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा मला वाढदिवसानिमित्त जे सर्वांनी मन भरून प्रेम दिलं त्याबद्दल सर्वांचा मी ऋणी आहे, आभारी आहे. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.